वैभववाडी शहरातील मुख्य बाजारपेठेतील अर्धवट स्थितीत असलेल्या गटाराचं काम पूर्णत्वाच्या प्रतीक्षेत आहे. 60 मीटर लांबीचे मंजूर काम पूर्ण होऊन शहरवासियांची होणारी गैरसोय दूर व्हावी अशी मागणी होते. वैभववाडी शहरात गेल्या काही महिन्यांपासून गटाराच्या विषयावरून मोठं रणकंदन पेटलं होतं. मुख्य बाजारपेठेत असलेलं गटाराचं काम अर्धवट स्थितीत केलंय. दत्त मंदिर ते सुखनदीपर्यंत असलेल्या गटारापैकी दत्त मंदिर ते बसस्थानकापर्यंत काम झालंय. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीला शहरातील बाजारपेठेत गटाराचं पाणी थेट रस्त्यावर येत होतं. यावरून ठाकरे सेनेनं थेट चिखलाच्या पाण्यात बसून आंदोलन केलं. त्यानंतर नगरपंचायतीनं त्यावर उपाययोजना म्हणून बसस्थानक ते साई हॉटेलपर्यंत जुनं गटार खोदून खुलं केलंय. त्या गटारात पडून अनेक जणांचे अपघात झालेत. यावरूनही नगरपंचायतीच्या सभांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अनेकदा जुंपली होती. गणेश चतुर्थीपूर्वी या प्रलंबित असलेल्या गटाराचं काम पूर्णत्वास नेलं जाईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र नवरात्र आली तरी प्रत्यक्षात कामालाही सुरुवात झाली नाही. आता या भागात नवीन गटार बांधकामासाठी 7,66,000चा निधी मंजूर झालाय. नगरपंचायतीनं ठेकेदाराला 21 ऑगस्टला कार्यारंभाचे आदेश देण्यात आले. आता प्रतीक्षा आहे ते प्रत्यक्ष कामाच्या सुरुवातीची, कारण या गटारावरून ये जा करण्यासाठी टाकलेलं प्लायवूड धोकादायक बनत आहे. यावरून पडून अनेक जणांचा अपघातही झालाय. तसेच खुल्या असलेल्या गटारात साचलेल्या पाण्यातून रोगराई पसरण्याची अधिक भीती आहे. आता पावसानं उघडीप दिली असल्यानं प्रलंबित असलेलं काम पूर्णत्वास जाणं गरजेचं आहे. ठेकेदारानं या कामाला प्रारंभ करावा अशी अपेक्षा आता शहरवासीय करताय. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.